सिंगा येथे या बैठकीस उपस्थित गावातील सर्व ज्येष्ठ बंधू, माता भगिनी, तरुण युवक मित्र, तसेच बडे अण्णा प्रल्हाद सानप, शिवाजी शिंदे, सवता दुधाळ, सलीम शेख, उमेश शिंदे, कैलास दुधाळ, विजय शिंदे, अमोल भालेराव, गोवर्धन गरत, पांडुरंग साळवे, नारायण दुधाळ, शादेव सानप, शेळके, गोपीनाथजी, त्याचबरोबर गावच्या सरपंच ज्योती विजय शिंदे, सर्व ग्रामपंचायत मेंबर प्रभाकर डोंगरे, राजेंद्र दुधाळ, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि शिवसंग्रामचे सर्व पदाधिकारी. गेल्या दोन वर्षामध्ये हिवरसिंग्यात वेळोवेळी मी आले. प्रत्येक वेळेला तुम्ही असंच मोठ्या मायेने माझं स्वागत केलं, उपस्थित राहिलात आणि आज एक राजकीय भूमिका घेऊन मी परत तुमच्या पुढे आलेली आहे. गेली दोन वर्ष म्हणजे साहेबांच्या जाण्यानंतर तुम्ही सगळ्यांनी शिवसंग्रामची वाटचाल अनुभवली. इथे उपस्थित पत्रकार बांधवांना मी हे विशेष करून लक्षात आणून देऊ इच्छिते की गेले दोन वर्षामध्ये शिवसंग्राम कधी प्रवाहपतित झालं नाही. साहेबांनी दाखवलेल्या मार्गावरून आम्ही पुढे चालत राहिलो. हे का शक्य झालं? तर आमचं मन, आमचा पिंड एका ठराविक विचारावर जोपासलेला आहे आणि मग तो विचार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचणाऱ्या संत भगवान बाबांचा, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणणाऱ्या संत सावता माळींचा. ज्या अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच विचारसरणीवर आम्ही पुढे जातोय. आणि म्हणून जेव्हा जेव्हा गोरगरिबांचे, स्थानिकांचे प्रश्न येतात तेव्हा कसलीही आडकाठी मनात न बाळगता साहेबांनी काम केलेलं आहे. प्रास्ताविकामध्ये शिवरामजी राऊत सांगत होते, इथले शेतकऱ्याचा जो मावेजाचा प्रश्न आहे, तुमच्या कॅनॉलचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. मग हे सगळे प्रश्न असताना मी फार मागे जाणार नाही, फक्त पाच वर्ष मागे जाते. ज्यांना आपण दमदार आमदार, आमचा हक्काचा माणूस, आमचा भैया म्हणून निवडून दिलं, त्यांनी या समस्यांसाठी काय केलं? दोन हजार चौदा नंतर निवडणूक न लढवलेल्या लोकनेते विनायकराव मेटे साहेबांनी इथं दिलेला सभामंडप असेल, पेवर ब्लॉक असेल, रस्ता असेल, मग हे काय आहे? ज्यांना निवडून देतो त्यांची जबाबदारी नाही का?
जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन विकास करण्यासाठीच तर आपण यांना निवडून देतो ना. मग यांनी केलंय काय? आणि त्या तुलनेमध्ये मग मेटे साहेबांचं उजवेपण सगळ्यांच्याच लक्षात येतं. बीड विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून आम्ही गावोगाव संपर्क दौरा करतोय. प्रत्येक दौऱ्यामध्ये साहेबांबद्दल भरभरून बोलणारे मला भेटले. ते कशामुळे? तर साहेबांनी केलेल्या विकास कामामुळे, त्याला त्याच्या अडीअडचणीत केलेल्या मदतीमुळे. आज ज्यांना आपण दमदार आमदार म्हणून निवडून दिलं त्यांनी प्रत्येकाच्या मानेवरच पाय देण्याचं काम केलं, हे सगळ्यांनी अनुभवलंय. मग तो छोटा असेल, लाडला असेल, नाडलेला असेल. मग हे करण्यासाठी निवडून देतो का हो आपण लोकप्रतिनिधीला? नक्कीच नाही. आणि प्रत्येकाच्या मनातली ही खतखत आहे, ती खतखत आज या निवडणुकीच्या निमित्ताने बाहेर येते. माझं तुम्हा सगळ्यांना हात जोडून एकच मागणं आहे, यावेळेस कसलीही चूक करू नका. ज्याच्या नजरेसमोर विकास आहे, ज्याच्याकडे विकास करण्याची इच्छा आहे त्याला संधी द्या. आज मी एक उमेदवार म्हणून तुमच्याकडे मतं मागते. माझ्यासारखे अन्य उमेदवारही आपल्याकडे येतील मतं मागायला. त्यांना जरूर विचारा, संधी दिली होती तेव्हा काय केलं? प्रास्ताविकामध्ये शिवराम भाऊ म्हणाले एकदाही आले नाहीत. म्हणजे काम करणं तर सोडूनच द्या, येण्याचीही तसदी वर्षभरातले तीनशे पासष्ट दिवस असतात. तीनशे पासष्ट गुणिले पाच करा, किती वर्ष किती महिने मिळाली त्यांना, किती दिवस मिळाली त्यांना. आणि एकदाही जर फिरकायचं नसेल तर त्यांना परत तुमच्याकडे मत मागायचा अधिकार आहे का? नाणं खणखणीत असावं लागतं. खणखणीत नाणं असल्याशिवाय ते बाजारात चालतही नाही. आणि माझी तुम्हा सगळ्यांना ही एकच विनंती आहे की समोरचं नाणं ओळखा. एकदा ते केलं की पुढच्या पाच वर्षामध्ये मागे वळून पाहण्याची वेळ येणार नाही. साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने मी जेव्हा इथं आले होते तेव्हाही मला हाच तुमचा कॅनॉलचा प्रश्न ऐकवला गेला होता, हाच त्या शेतकऱ्याचा मावेजाचा प्रश्न ऐकवला गेला होता. त्याच्यानंतरही जर हा प्रश्न सुटत नसेल तर मला तुम्हाला हे नक्कीच सांगायचंय, मी प्रशासनात खूप वर्ष काम केलेलं असल्यामुळे प्रशासन आणि शासन सोबत आल्यानंतर कशी जादू होते हे मला आपल्या मतदारसंघाला दाखवून द्यायचंय.
आणि हे करत असताना आता ही आरपारची लढाई आहे. नौका पार केल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाहीये आणि रस्त्यात येणारा प्रत्येक गनिम कापून आपल्याला पुढे जायचंय. येत्या वीस तारखेला मतदान आहे. माझी निवडणूक निशाणी आहे बॅटरी टॉर्च. ही बॅटरी जी तुम्हाला अंधारातून उजेडाकडे नेण्यासाठी मदत करणार आहे. नाव माझं ज्योती आहे, हातात माझ्या बॅटरी आहे. नक्कीच तुम्हाला मागे वळून पाहण्याची वेळ येणार नाही एवढा शब्द देते.